पाच एवढं अभ्यास करतो आहे कोणच वही आहे मित्राची कॉपी खाल्त आहे करावी लागते का शाळेत नव्हतो गेलो काल का पाऊस पडत होता ज्याची वही आहे तो कधी राहतो चार घर सोडून तर तुमच्या चार करावे पाऊस पण ना काय बघ दोन प्रकारची माणसे असतात एक पुरुषांना दुसरे अभ्यास करणाऱ्या मध्ये पण दोन प्रकारचे विद्यार्थी असतात एक टीचर अभ्यास करतात आणि दुसरे आपल्या स्वतःसाठी mm? जे लोक स्वतःसाठी अभ्यास करतात ते अभ्यास बनतात Bagaimana nak menggunakan kata-kata pengajar mereka? Mereka menggunakan kata-kata yang sama Bila ibu mengatakan Kau menggunakan kata-kata yang sama Mereka menggunakan kata-kata